नांदेडचा तरुण शेतकरी घेतोय कॅलिफोर्नियाचे स्ट्रॉबेरीचं उत्पादन. स्ट्रॉबेरी हे पीक फक्त थंड हवेच्या प्रदेशातच पिकतं असा सर्वत्र समज आहे, परंतु नांदेड जिल्ह्यातील बारड येथील बालाजी उपवार या तरुण शेतकऱ्यानं आपल्या शेतात स्ट्रॉबेरीचं यशस्वी उत्पादन घेत एक आगळा वेगळा प्रयोग केलाय. यामुळे स्ट्रॉबेरीसाठी मराठवाडा व नांदेडचं वातावरण पोषक नाही असा समज आता दूर झालाय. सध्या बालाजी यांच्या शेतातील स्ट्रॉबेरी पाहण्यासाठी नांदेड जिल्ह्यासह भोकर, अर्धापूर व परिसरातून लोकांची गर्दी पाहायला मिळते. मराठवाडा व नांदेड हा परिसर तसा शेतीच्या आणि हवामानाच्या दृष्टीने कोरडवाहू प्रदेश म्हणून ओळखला जातो. पण नवनव्या संशोधनाचा वापर करीत हवामान आणि सेंद्रिय खताचा मुबलक वापर करीत या तरुण शेतकऱ्यानं स्ट्रॉबेरीची यशस्वी लागवड केली आहे. या परिसरात प्रामुख्यानं हळद, केळी, ऊस, गहू ही पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात. पण पारंपरिक पिकांना फाटा देत बालाजी यांनी हा प्रयोग यशस्वी करून दाखवलाय. आपल्या वडिलोपार्जित शेतात पारंपरिक पिकांना फाटा देत स्ट्रॉबेरीचं रोपटं पहिल्यांदा महाबळेश्वर येथील रोपवाटिकेतून आणलं. त्यांनी स्ट्रॉबेरीच्या विंटर डाऊन या जातीच्या वाणाची निवड केली. प्रारंभी 20 गुंठे जमिनीवर अत्याधुनिक पद्धतीचा वापर करीत 5 फुटाचा बेड करून त्यात गांडूळ खताचा व सेंद्रिय खताचा वापर केला, तर बेडवरती मल्चिंग पेपरचा वापर केला असल्याचंही बालाजी उपवार यांनी सांगितलंय.
माझं नाव बालाजी मारुती उपवार, राहणार बारड, तालुका मुदखेड येथील मी एक तरुण युवा शेतकरी आहे. मागील 3 वर्षापासून मी स्ट्रॉबेरीची शेती करतो आहे. स्ट्रॉबेरी ही जी आहे आपली पूर्णपणे 100% सेंद्रिय आहे. आपण स्ट्रॉबेरी थेट शेताच्या बांधावरून आपली स्ट्रॉबेरी विक्री होते. आता सध्याच्याला आपली स्ट्रॉबेरी जी आहे ती आता आपल्या शेतासमोर स्ट्रॉ लावून दररोजची 30 किलो स्ट्रॉबेरी ही विक्री करतो आहे मी. आता सध्याच्याला आपला स्ट्रॉबेरीचा दर हा प्रति किलो 300 रुपये याप्रमाणे आहे व माझी पूर्ण जी स्ट्रॉबेरी आहे 30 किलो पूर्ण स्ट्रॉबेरी माझी जी 30 किलो आहे ती आत्ता शेताच्या बांधावरून थेट खरेदी होत आहे, विक्री होत आहे.
एकूण याला खर्च किती झाला, लागवड कशी प्रमाणात कुठून?
ह्याचा खर्च जर जर पाहिला तर 10 गुंठ्यासाठी साधारणतः हा याचा खर्च जे आहे ते 1.5 लाख रुपये येतो. तर ह्याला जे आहे आपण सेंद्रिय करत असल्यामुळे आपली स्ट्रॉबेरी जी आहे ती थेट शेतामधून विक्री होते आहे.
आतापर्यंत उत्पन्न किती झाले, एकूण किती होईल अशा अशा?
आत्तापर्यंत उत्पन्न साधारणतः माझं 1 लाख रुपयाच्या आसपास झालेलं आहे. अजून एक 5 लाख रुपयाची मला अपेक्षित उत्पन्न आहे स्ट्रॉबेरीपासून. ही थंड हवेच्या ठिकाणचंच मक्तेदारी आहे असं म्हणतात, परंतु ते मक्तेदारी मोडत काढत आपण नांदेड जिल्ह्यामध्ये 3 ते 4 वर्षापासून स्ट्रॉबेरी पिकवतो आहे. स्ट्रॉबेरी खाण्यासाठी, स्ट्रॉबेरीचे हे शरीरासाठी खूप काही फायदे आहेत. स्ट्रॉबेरी ही मधुमेह, डायबिटीज, शुगर ह्या माणसासाठी सर्वाधिक फायद्याची असते.
शेतकऱ्याला काय संदेश देणार?
शेतकऱ्यांनी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून पाहावे व स्ट्रॉबेरीसाठी एक नवीन स्ट्रॉबेरीकडे वळावे. स्ट्रॉबेरी एक नगदी पीक म्हणून स्ट्रॉबेरी घेण्यासाठी शेतकऱ्यांची काहीच हरकत नाही. शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरी शेतीकडे यावे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड. Loknayak news.